नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर रोड खंबाळे येथे 10 डिसेंबर मानवाधिकार दिवस मोठ्या उत्साहात संपन्न. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं 10 डिसेंबर 2024 रोजी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर रोड खंबाळे हॉटेल नाशिक वाह येथे मानव अधिकार दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यशवंत शिरसाट यांनी केलं. उपस्थित मान्यवर स्वामी श्री कंठानंद महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रथम स्वामी श्री कंठानंद महाराज यांचा सन्मान जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे अध्यक्ष राजेंद्र आहेर, राष्ट्रीय महासचिव राजेंद्र मोरे, राष्ट्रीय सचिव हरिभक्त परायण वाल्मिक महाराज जाधव, राष्ट्रीय प्रभारी साई भक्त ज्ञानदेव आबा गोंदकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत, नॉर्थ भारत अध्यक्ष जगमोहन सिंग, राजस्थान महिला अध्यक्ष कौर मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात पुरस्कार वितरण सोहळ्यात स्वामी श्री कंठानंद महाराजांच्या हस्ते व जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय कमिटी, महाराष्ट्र कमिटी, सेल कमिटी यांच्या हस्ते बळीराजा फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भाऊसाहेब चिला आहिरे, माजी सैनिक मनोहर पाटील, माजी सैनिक हरेश चौबे, अविनाश म्हात्रे, संतोष पाटील, कामिनी पाटील, सुनील पाटील, ज्ञानेश्वर मुकादम, मुजतबा जाकीर, खुर्शीद अहमद, अमजद इस्माईल शेख, रफिक शेख, सुबहान, राधिका रमेशचंद्र, डॉक्टर ज्ञानेश्वर संगपाळ, यश वाय कांबळे, अभय मुलचंद पिचा, मालेगाव येथील समाजसेवक या सर्व मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये स्वामी श्री कंठानंदजी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सुंदर असे मानव अधिकार दिवस बद्दल महत्त्वाचे मनोगत व्यक्त केले. या 10 डिसेंबर मानव अधिकार दिवसानिमित्ताने जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनमध्ये बिल्डर माननीय श्री समीर बारोट यांची जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनमध्ये राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे पुरुषोत्तम भांबरे यांची महाराष्ट्र प्रदेश युवा संघटकपदी निवड घोषित केली. इतर नवीन पदाधिकारी यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. मानव अधिकार दिवस साजरा करण्यासाठी कोकण विभाग, मुंबई येथील पदाधिकारी व इतर राज्यातून, जिल्ह्यातून महिला भगिनी, अनेक मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेष पुरस्कार तुषार कैलास घोडपकर, सटाणा रॉयल फौजी अकॅडमी चालक यांनी आत्तापर्यंत अकॅडमीमधून 1500 ते 2000 विद्यार्थी भरती झाले आहेत.
त्यामध्ये 10 PSI देखील आहेत आणि तेच खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या अकॅडमीमध्ये मुलींसाठी मोफत प्रशिक्षण आहे, म्हणून त्यांना आज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर महाराष्ट्र असोसिएशन खेळाडू सचिव गिरी मॅडम यांचाही पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात सर्व पदाधिकारी यांचा सत्कार सन्मान करण्यात आला व मोठ्या उत्साहात थाटामाटात मानव अधिकार दिवस संपन्न झाला. कार्यक्रमाची सांगता मानव अधिकार पदाधिकारी अतिथींच्या साक्षीने भारताचा स्वाभिमान म्हणून सामुदायिक राष्ट्रगीताने करण्यात आली. सूत्रसंचालन ज्ञानेश्वर सोनवणे, पुरस्कार वितरण राम घरत, आभार राज्याध्यक्ष यशवंत शिरसाट यांनी केलं. प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.